नमस्कार मित्रांनो, तुम्हाला रेशन धान्यमध्ये रेशन दुकानदार किती धान्य देतो ते कसं चेक करायचं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही मोबाईलमध्ये दोन मिनिटात चेक करू शकता. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. प्रथम महाफूड म्हणून हे टाईप करून घ्या. आता तुम्हाला Mahafood G O V dot in he website open करा. ओपन केल्यानंतर उजवीकडील बाजूला ऑनलाईन सेल्स म्हणून हा ऑप्शन आहे. Online sales R C sale details हा ऑप्शन ओपन करा. आता तुम्हाला ज्या महिन्याचं रेशन चेक करायचं, ज्या महिन्याचं रेशन मिळालेलं रेशन चेक करायचं असेल तर तो महिना निवडा आणि वर्ष निवडा. आता मला मार्च दोन हजार पंचवीसचं डिटेल्स बघायची, तर मी मार्च दोन हजार पंचवीस निवडलेलं आहे. आता तुमचा जो अकरा अंकी आर सी नंबर आहे तो टाकून घ्या. येथे आर सी नंबर टाकल्यानंतर सबमिट बटनावरती क्लिक करा. तर तुम्हाला पूर्ण डिटेल्स येणार आहे की रेशन कार्डमध्ये सदस्यांची नावे किती आहेत, तुम्हाला रेशन किती किलो मिळतंय, जसं की गहू किती किलो मिळतंय, तांदूळ किती किलो मिळतंय, ए टू झेड माहिती मिळणार आहे. तर तुम्ही अशा प्रकारे चेक करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलवरती नवीन आला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.